नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
लोकसभा निवडणुकीच्या आदल्या रात्री कणकवली तालुक्यातील नाटळमध्ये तंटामुक्तीचे अध्यक्ष असलेल्या गणेश सावंत यांना लोखंडी रॉड तसेच बांबूने मारहाण करत जबर जखमी केल्याची घटना रात्री 11 वाजण्याच्या सुमारास घडली. घटनेनंतर गणेश सावंत यांना तात्काळ रुग्णवाहिकेद्वारे कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांना गंभीर दुखापत झाली असून याबाबत रात्री उशिरा कणकवली पोलीस स्थानकात तक्रार दाखल करण्यात आली. त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गणेश सावंत हे काही महिन्यापूर्वी तंटामुक्त अध्यक्ष झाले होते. या पदाकरिता किशोर परब हे इच्छुक होते. गेले 2 महिने तंटामुक्त अध्यक्षपद सोड अशी मागणी किशोर परब करत होते. या कारणातून गणेश सावंत हे जेवण झाल्यावर रस्त्यावर फिरत असताना तिघांनी येत मारहाण केल्याची फिर्याद गणेश सावंत यांनी दिली आहे. या फिर्यादीनुसार किशोर परब, किरण परब व बाबल्या खंदारे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गणेश सावंत यांच्या तोंडाला जखम झाली असून डावा हात फ्रॅक्चर झाल्याची माहिती देण्यात आली आहे. पाठीवर, छातीवर तसेच हातपायावर बांबूने मारून जखमी करण्यात आल्याची फिर्याद त्यांनी दिली आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर कणकवली तालुक्यात घडलेल्या या घटनेमागे राजकीय कारण असल्याची देखील चर्चा होत आहे. Sindhu Reporter LIVE, Kankavli.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.